सायंकाळच्या सुमारास आंदोलन आटोपल्यानंतर बसने घरी परत जात असताना वाटेत खड्ड्यात अचानक बस उसळल्याने एका अंगणवाडी मदतनीसच्या डोक्याला जबर मार लागला व यात संबंधित अंगणवाडी मदतनीसचा मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना 8 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास श्रीनगर येथे घडली. कमल विजय गोंधळे, राहणार मासड असे मृतक अंगणवाडी मदतनीसचे नाव आहे. सविस्तर असे की 4 डिसेंबरपासून भंडारा येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. घटनेच्या दिवशी घटनेतील मृतक महिला या आंदोलनासाठी स्थानिक मासड येथून भंडारा येथे गेली होती. सायंकाळच्या सुमारास आंदोलन सुटल्यावर बसने घरी येण्यासाठी निघाली. दरम्यान भंडारा येथून मासडला बसने येत असताना श्रीनगर जवळ एका खड्ड्यात अचानक बस उसळल्याने घटनेतील मृतक अंगणवाडी मदतनीसच्या डोक्याला जबर मार लागला. ही घटना लक्षात येताच जखमी महिलेला उपचारासाठी पहिला येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने तिला पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. जखमी अवस्थेत असलेल्या अंगणवाडी मदतनीसला भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले.